Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवा दिनानिमित्त शहरातील हाजी शब्बीर अहमद अन्सारी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने 250 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तहसीलदार संतोष रुईकर यांच्या हस्ते करण्यात आले. 15 ऑगस्ट रोजी हायस्कूल लोहारमध्ये आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळ अधिकारी बर्नाळे होते. यावेळी मुख्याध्यापक वसंत राठोड, नगरसेवक प्रशांत काळे, संस्था अध्यक्ष महबूब फकीर, ॲडव्होकेट उस्मान मोरवे, चेतन बोडगे, निळकंठ कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेच्या वतीने लोहारा हायस्कूलमधील सुमारे 250 विद्यार्थ्यांना तहसीलदार संतोष रुईकर यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सादिक फकीर, युसुफ कुरेशी, जाकीर कुरेशी, महादेव धारुळे, सलीम कुरेशी, अलीम बादार, जिंदाशाह फकीर, ज्ञानोबा शिंदे, गोरोबा गाडवे, सद्दाम मुलानी, हाजी बाबा शेख, अब्बास शेख, गोपाळ सुतार, माधव पाटील, विठ्ठल पाटील, सतीश जट्टे, संजय घुडके, सुनील ठेले आदी जण उपस्थित होते. Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद, प्रवीण राठोड.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.